हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. हो का, नटवायचं चाललंय भाऊ बहिणींना. हो का?
बाळा काय करते?
बाळ आलं का तेल ओतून खोबऱ्याचं फरशी बघ.
ए, काय करते? जर तेलाची बाटली आणि इकडे मी लावते.
ठीक आहे, बाळाने फरशी फिरशी ओतलं असलं तर बघ.
अगं असं कसं लावलंय?
वा, बाळाने मेकअप कार्यक्रम केला का बघा, नाही तर बाळ सगळे एकाच नेऊन दवाखान्यात सोडून येईल.
जर तेलाची बाटली घेऊन ये, मी लावते.
अयो, ते मेहंदीला लय तिथं चुनचुन व्हायला लागले चांगलं.
बघा, आजारी पेशंट सकाळी आहे ना ऍडमिट व्हायला निघालेलं, नटाय लागलंय पंचमी.
नाही वा, हो का, तिनं डोक्याला लावली, शिल्लक राहिले. शिल्कीची नसती वय, आबाट चिबाट काय शिल्लक बिलक तर ती पिंकीला लावली वाटीच खरडून मला.
हाय आणखी लय आहे.
म्हणले की नको नाश करायला, लय पैशाची आहे मेहंदी, म्हणून माझ्या डोक्याला सारावले, तुझ्या डोकं सगळं भरलं म्हणून.
बस खाली.
हो का भाऊ बहिणीनो, आता हा का अपूर्वा नखपालीस लावली, आता पायाला लावते नखपालीस. कवा मी जिंदगीत लावत नाही कवा तरी.
बया, जिंदगीत लावले नाही ना.
अगं म्हणजे मी अशी लावत नाही सारखी, कवा वर्षा दोन वर्षांनी लावते का होय?
आम्ही तरी कुठे लावतोय, लावलं कुठे
कवा लावली होती का मी नखपालीस, आठवते का तुला?
ती पण का आपल्यालाच लावायला लावली मी.
हा?
नाही, मी असते माझ्या ह्या हाताला असते नेहमी नखपालीस.
आता तू आम्ही बघतोय पाची तुझ्या
आमच्या तर ह्या पण नाही आणि ह्या पण नाही.
हा, असते.
अंगठ्यात अशा बोट, त्याला नखपालीस न अशी ना अशीच करते, अशी ना अशीच.
हा, ओके, हाताला माझ्या नेहमी असते नखपालीस, नेहमी.
ते काय मग ते काय पाची बोटात आणते या.
नेहमी असते ती. अगं त्यातली ग एक तुटली ग, तरी 150 होती किती ती, 250 का 350ची, त्याला 100 रुपयाचा आला.
पण त्या पोरीने तेल ओतलं का कुठं फरशी बघा.
अहो इथं आणलंय की त्यात.
नाही, तिला नट्टी ती अगं.
पण तिला
नाही विश्वास नाही होय, दिसत नाही.
नाही, ती वतत नाही.
वतत नाही ती एवढं होत नाही त्याला.
ती होत असते नाच नाही का कधी
अरे वतायचा विषय नाही, थोडं जरी लावताना सांडलं तरी इकडं कार्यक्रम राबर.
पाडचा बिडचा आणि त्याचा आहे, पण विषय काय माहितीये का, ती नटती आहे.
मामड्या, मला खरं सांग बाळा, तू तेल सांडलं
नाही सांडलं. ममड्या, ए ममड्या, खरं सांग र ममड्या.
मामड्या, ए थांब की मामड्या, तू खरं सांग, तुला पतंग पाहिजे?
ए, बर का, ऐकून घे.
पण इथं नाही भेटत.
ए, ती डाव धरते पोरगी, तुला माहिती नाही, डाव धरती. तू जर सारखी तिला बोलशील तर खरे तू जायच्या टायमाला तेल सांडल, तुझाच खोबा काढील.
हा.
असं असं होय.
ती बोलत आहे ना.
मग मी आली की तिथं तुझ्याकडे, मी लगेच ह्यांना म्हणेन गाडी करा मला राहायची नाही
नाही, एवढं लक्षात ठेवा, परत आम्ही जायच्या टायमिंगला येताना बसत उठत या, असं बसत बसत या, म्हणजे त्याला कुठं चाललंय का बघायला.
डाव धर. तुला माहित आहे का, ती आई तिला तिथं येऊन देत नव्हती, सत आहे तर तिच्यावर तिथं डाव धरला होता तिथं.
आणि लात मारली ती आई आजारी पडली, ती सांगत होती मला की म्हणली की ती काहीतरी मोबाईलचा फोन का काहीतरी म्हणली आली.
आता हा.
मी वय मी साळीन, माझ्याकडे तसला लाड नसतो.
काय साळून
नाही.
साळून काढीन साळून.
करते, एकदा पडली की तपाड दिस.
आम्ही गाडीवर बसून गेल्यावर तुम्ही चाला नाही तर तिकडे काय
मी वय मी मागणं गाडी घेऊन आहे तुमच्या
तुमचा खुबा गेल्यावर तुम्ही कसं येणार?
साळाय तिला.
अगं त्याला संसद आहे
हो इकडे.
ए, होय, ती फॅन वाढव.
आंघोळ्या पांघोळ्या करायचा
आम्ही केली ती.
अगं.
आम्ही दोघी बहिणी बहिणी राहिलो आंघोळीचं.
उठा उठा उठा.
सगळ्यांनी केली, आम्ही दोघी राहिलो.
मेन माणसंच पारुशीला गेली.
अगं मेहंद्या लावल्या, चार आया बाया येत्या नटून आणि मी पांढरी शिपट बसू का?
पांढरे आहे का तू पण नेमकी? पांढरे आहे,
हे केलं की पारुस तुम्हाला तर.
हा?
पांढरे आहे तू.
आणि मग पांढरी शिपट झाली की चार आया बाया देखण्या दिसते ना, मी पांढरी म्हातारी वाली बघत
तुला केस पिकायला पण कल्यापासून सुरुवात झाली.
होय, पण मला एक म्हणायचंय, जिम चालू केलेली का भानगड झाली पण
केस केस.
कुणाची?
तुझी?
म्हणजे रातचा अंधारा येताना म्हणून मी बंद केली या.
होय.
त्या रस्त्याने तुम्हाला रातचा अंधार यायला होता. होय, वाढ भादर.
मी तर म्हणलं पूनम ताईने जिम चालू नाही.
मी तर म्हणलं असलं सिक्स पॅकच होईल बॉडी बिल्डर.
जिम मध्ये कसे करायच्यात?
अहो, पूनम ताईचं जिम चालू केलं म्हणलं मला स्वप्न पडायला लागली. मी म्हणलं खरं पूनम ताई स्लिम झाले एकदम म्हणलं.
मी तर काय म्हणलं माहित आहे का?
त्याला शोभणार नाही केस.
मी तर म्हणलं आता हिनं जिम चालू केली म्हणल्या हिच्या नादी लागायचं नाही, कुठंतरी मोडून टाकले एका झटक्यातच.
होय, तुझा
अरे त्यासाठी नव्हती मी मोडायसाठी नव्हती जिम चालू केली.
अगं पण ती बॉडी
अरे बॉडी बनवायसाठी बी नव्हती केली.
ए राजा, राजा, तुझा इंस्टाग्रामला व्हिडिओ होता बरं का, त्या काच काच बघून यायला माहितीये का?
होता होता.
काय करायचं?
याव.
का कोणता?
ये. आणि बरं का, नाही नाही
मी लय हसली होती.
इंस्टाला व्हिडिओ होता
ती
या इंस्टाग्रामला.
डान्स करून एक व्हिडिओ होता बघ तुझा.
माझ्या मामाचा.
मग ते आपलं गाणं गाणं गाण्यावर नाचत होत.
व्यायाम व्यायामचा प्रकार होता तो.
हा?
मला लावा, मी लावते.
व्यायामचं नव्हतं, व्यायामचं नव्हतं आपलं.
मग चॉकलेटी शर्ट पॅन्ट काळी होती
मी लावते.
तसलं तसलं ती
बघ.
नाचून होता तो.
हा, मी
ए स्विमिंग पूल मध्ये घालतात तसली कापड.
व्यायाम नव्हता.
तुम्ही व्यायामची होती ती.
अहो ए, एवढी मेहंदी शिल्लक राहिली, कोण आहे का लावायला?
होय. आणि तिला ती वडत नसेल पण दात खाऊन वडत होती अशी, दात खाऊन.
पुरीला नको लावू, पुरीला नको लावू, पुरीला लावू नको.
थांबे, कोण आलं थांब.
सासू पाहिजे तुझ्या, कोण आहे?
लावायची का सासूबाई?
या मामी.
लावायची का?
त्या मला मगाशीच म्हणत होत्या ती पांढरं पांढरं लाव केसाला तुझ्या.
लावते. पांढरं पांढरं
पण पांढरच लावायचं.
केस लय काळ झाल्या, ती पांढरं पांढरं लाव.
पांढरं नाही, काळ काळ लाव.
हा.
काळ काळ लाव.
तुम्ही लावता का काळ?
हा.
लाव का?
लावायचं का मग?
झोपायचं.
लाव.
आताच नाही, आता उद्या नाही.
अहो, आता ही शिल्लक राहिली या
काय काळ
अगं पण आता मग कवा धुयाचं त्याला आता?
तू याचं वाळतं लगेच.
गार मसाई येऊ तिकडं अजून लावायला ह्याला, पण ते काय ते
त्या कलर कलरच लावते त्या.
चायना मधून आल्यासारखं दिसायला लागलो आहे.
पांढरं,
लोन असलं तरी नको.
चीन चोकट चायना.
लाल, काळ,
राजा, राजा, राजा हो.
लाल.
हम्म.
इकडे बघ का. हा.
चीन चोकट चीन चोकट चायना.
चायना.
होय, हाय का तंबाखू? असली तर दे की पैसे.
हा आपल्यात आहे का नाही बघ काय ऋत आई दिल्ली की ऋत.
दिल देने की रुत आई, दिल लेने की रुत आई, जोगन से जोगन ली है ली है ली अंगड़ाई. अशी दिसती तू.
चल बाय बाबा, जाते मी कपडे भांडी घालायला बरं तिकडे.
सकाळ धरणं कपडे भांडी करते ती.
का मग जाऊन आंघोळ करून भिजू का मी तिथं परत? तुझ्या तुझ्या आंघोळ 2 तास झालं तर आंघोळ कर म्हणते.
सकाळ धरणं तिची शिरा आकाडली होती, शिरा आकडू आकडू नाचू नाचू.
आकाडलीच होती माझी शिर आकाडली होती. मी 2 बारा गोळी खाल्ली तर माझी शिर जागेवर आली. आणि ती पण राजाने हरण्याची गोळी आणली होती.
होय, कुठे?
मला शिर आकाडलेली होती, पण त्या हरण्याच्या गोळीला माझी शिर राहिलेली आहे माहिती का तुला?
होय, कुठे गेलता?
मला उठायचं होतं. थांब थांब, मला
न कुठे गेलता?
म्हातारी पळत आहे.
सकाळी उठायला येत होतं का?
नाही.
मला माझी शिर आकाडली होती का नाही? मी पहाटे 5:30 उठून आलते ना तिथं, बसली होती नव्हती तिथं.
हा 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 हा.
आणि ती मला
अगं ते हाल हाल हात करणार आहे तर.
नाही तसं.
हाला हाला करते बाई मी.
हा, लबाड नाही ना बोलणार.
बोलते का लबाड मी?
हा
आपण सकाळी किती वाजता बोलत होतो तिथं?
हा, खरं.
5:30 वाजता आपण दोघी होतो तिथं.
हा, तिथं बसलो
मी तर
आणि मी
म्हणलं हिला काय झालं?
ऐकलं 4 वाजता तुम्ही दोघी बाहेर आलता.
म्हणलं हिला काय झालं म्हणलं इकडे.
म्हणलं का नाही तुम्ही काय?
हा
आणि मी काय म्हणलं की राजूला मी उठवलं की दवाखान्यात जाते. मग त्यानं आणल्या होत्या मला हरण्याच्या गोळ्या, ती खाल्ली मी गोळी आणि झोपली.
हा हा हा
राहिलं जरा पाय असं हलवाई यायला लागला.
हा, बरं लागलं. मग संध्याकाळी एक खा.
हो, असा आकडून बसला होता.
सगळी ती अर्धी आहे की बसला स्वतःला काय राजा, तुला काय सांगायचंय?
ए पिया, ए अपूर्वा, ती गुळ आहे ना, गुळ बाहेर ठेवल्या ना, मुंग्या निघाल्या त्याच्या, मुंग्या निघल्या का?
मग गोळी आणून दिलेली रात्री संध्याकाळी दोन घेतल्या.
आणि विशेषतः म्हणजे ह्या गावात एक मेडिकल सुद्धा का नाही. स्वतः इथली माणसं म्हणतात
काय नाही इथं गावात.
दुकानदार काय म्हणला?
माणसाला काय कमी नाही झालं तर एक गोळी सुद्धा भेटत नाही इथं.
काय आहे या गावात?
दुकानदार काय म्हणला?
विचार की तुला काय म्हणलं पोरगं, विचार की तुला काय म्हणलं?
एखादं मेलं तरी म्हणला येतं गोळी भेटायची नाही मरत.
काय नाही, काय नाही हो, बरोबर आहे.
एक्सपायर झालं तर इथं काय नाही म्हणलं.
काय नाही, काय नाही इथं या गावात.
नाही पण मेडिकल
मग आपल्याला
म्हणून आणून ठेवायचं.
मेडिकल एक पाहिजेच.
नको काय मग मेडिकल.
एक थेट आपल्याला सरपंच.
हा,
जुलाबाची गोळी डोक्याला द्यावी लागेल मला मग.
नाही नाही, लिहून आणायचं.
बाय इथे वरपुड्यातला का 4-5 मेडिकल राहिलं.
नाही नाही, तुला काय म्हणतोय मी, कान मार.
अरे चालणार पण त्याला लायसन लागतं मेडिकल चालवाय लायसन.
नाही नाही,
नाही नाही, लायसन्स
मेडिकल वाल्या कुठंच लिहून आणायचं, ही कशावल्या गोळ्या येतोय कशावल्या.
मेडिकल चालवायचं म्हणजे ते एक लायसन असतं, त्या लायसनवर आपण मेडिकल चालवू शकतो. त्याच्या आधी ट्रेनिंग म्हणजे माणसं मग कशाच्या बी कशाला गोळ्या द्यायला काय ते दुकानात आणायचं नाही तेव्हा 900 नव्याची गोळी द्यायची.
ते टिकली लावा ना, टिकली पाहिजे.
तात्पुरत्या तात्पुरत्या एवढ्या एवढ्या गोळ्या लिहून यायच्या तात्पुरत्या, बरं का? त्याच्यातच कसं करायचं आणि एवढ्या आणि आपलं घरचंच मेडिकल करायचं.
हा मग तसे हिरव्या कसं आहे की सगळ्या दुखण्यावर चालणार.
दुखायला लागलं की द्यायचं, त्यांचं राहिलं की परत यायचं, बरं का? डबं जपून ठेवा.
सर्टिफिकेट असल्यावर देतात लायसन. आता पहिली समजा मेडिकलचं घेतलं ना कोर्स, ते सर्टिफिकेट दिलेत ना पास झाल्यावर.
तिला 3 वर्ष हे करावं लागल.
ते समजलं पाहिजे गोळ्या कुठल्या कुठल्या कशा, त्यात पण लय लहान अक्षरात असतात ती नाव.
मग ते सर्टिफिकेट सगळं आख्या देतात ना मग.
आणि ती पण ज्यावेळेस तुम्ही नाही नाही, ज्या ज्या टायमाला तुम्ही मेडिकलचा कोर्स घेतला त्या टायमाला आपण मेडिकलमध्ये हे असतात ना, त्या मेडिकलमध्ये आपल्याला गोळ्या औषध द्यावं लागतं.
बिझनेस करायसाठी देत नाही ते.
तिथं काय पेमेंट बिमेंट नसतं आपल्याला, काय फक्त शिकावं म्हणून.
काय नाही. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण ट्रेन होईल त्यावेळेस आपलं स्वतःचं मेडिकल लावून लगेच आपल्याला लायसन देतात, मग तेव्हा आपल्याला हे चालू.
हा, ते देते.
आता माझ्या नंदची मुलगी करते ना, आता झाली ना शिक्षण, तिला टाकायचंय लायसन हे भेटलंय तिला.
हो.
हा, 4 वर्ष करत होती ती, 4 का 5 वर्ष मेडिकल.
हा. बाळूचं पोरग आणि ही पोरगी काय झोकाल खेळते ती बाई तिथं.
पण मेडिकल मध्ये सुद्धा लय फायदा आहे बरं का पोरींचं. मेडिकल म्हणजे आहे ना, मेडिकल हे मेडिकल मध्ये.
हा. हा.
अकॅडमीला जावं लागतं ना मेडिकल.
हा हा,
हा,
अकॅडमी अकॅडमी म्हणायचं, अकॅडमी अकॅडमी नाही,
पण त्याला अभ्यास बी बाई तसंच करावा.
academy Academy
academy.
माझ्या नंदची पोरगी आहे ना,
academy
लय हुशार.
मेडिकल म्हणजे आपलं स्वतःचा बिझनेस आहे तो.
दहावी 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 तिचा दुसरा नंबर आलाय तिचा.
academy academy
या इकडं मी
अकॅडमी
academy.
नाही, या इकडं मी.
अकॅडमी.
अहो आम्ही अडाणी माणसं आहे. या इकडे मी.
अहो तुम्ही लय हुशार माणसं आहेत. कोण म्हणलं तुम्ही अडाणी?
आम्ही अडाणी.
आणि असल्या हुशार, तुला सांगते, हुशार पोरींना सुद्धा ऍडमिशन भेटत नाही मोठ्या मोठ्या स्कूल.
मी म्हणलंय बर का, मी बाहेरून आपल्या 12वीची परीक्षा देते, म्हणजे मी आपण भेटतो.
नाही, तू देच, तू देच. एका बेंचवर माय हिला बसवायचे, मायरीला एक कडेवर ते बरोबर आता झालेलं 12वीच्या प्रश्न, हा?
आणि नवऱ्याला कॉप्या करून आणायला लावायचं.
प्रश्नाची उत्तरं बी सुटतेली.
शाळा लावायची गरज नसते.
चहा प्यायची कॉफी का लिवायची?
ए तुला सांग, ए खरे खरे सत्य तुला घटना एक सांगू मी.
चहाची चहाची.
12वीची बाहेर परीक्षा द्यायची म्हणलंच तर poonam Tupe देऊ शकते, कारण तिची मेमरी तशी आहे.
बात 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 बात
अहो 12वीची परीक्षा मी सुद्धा देऊ शकते.
म्हणजे कसं आहे, यांना सगळं माहिती आहे का?
बात बात बात
नाही नाही नाही, मी खरं सांगते, कारण की तिचा दिमाग आहे ना, दिमाग चलतं तिचं, त्यामुळे ते जिथल्या तिथे बरोबर ते
हा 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 हा.
बात बात
मग यांना सगळं माहिती आहे.
लय भरायचं अवघड नाही तुम्हाला सांगते.
पण आता ते तिला कसं झालंय माहितीये का, तिला ते खांदा आणि ती चटई उठत यायला तिला खर्चच व्हायला. तिथे 12वीची कवा परीक्षा नाही, ती लय पुढं अजून बी पुढं जाऊ शकते ती.
एक काम कर, एक 12वीची दे, पाचवीची दे, एक.
मला नाही येत, ए मला येतच नाही, माझी सातवी झाली.
अहो लहानपणी काय ज्यावेळेस शाळेला होता त्यावेळेस बांगड्या भरत बसायचं, आता बांगड्या भरायच्या नाही तर देवळात आता डायरेक्ट शाळेत
भावा बहिणींनो,
मी काय म्हणलं पुरीला, म्हणलं मी पण हॉस्टेलला राहते तिथं
जायचं.
नाही तू 12वीची परीक्षा देऊ शकते ती.
दोन यान्या ती ड्रेस.
कुणीही देऊ शकतंय,
हा मग ते कुणी बी द्यायला तिथं आलं पाहिजे ना.
हो का?
येत एवढं नाही अवघड.
हा हा
आपल्याला बघ, मी तर नाही आपले महागार आहे बरं का, पण तुला जर खरंच तुला जर अजून काय करायचंच म्हणलं, तुला बालवाडीची मॅडम व्हायचं म्हणलं, किंवा तुला सांगते असं सरकारी जॉबला तुला काहीतरी लागायचंय.
हा हा.
मला घरचाच
लेकर बाळ हॉटेल करता करता माझं डोकं आउट झालंय. मला कोणाला नाही काय शिकवलं.
योग्य वेळी तिला जर चांगलं शिक्षण भेटलं असतं ना तर ती झालं असतं.
ह्यांना कसं वाटतं आपली लेकरं बाळ आहे.
बालवाडीची पोरं शिकवायची असली, लागली असती बरं का मॅडम तू इथं.
सातवी झाली. म्हणायची मधनच बारावीची परीक्षा द्यायची म्हणजे.
पण माझंच मेंदू का गं चालत नाही?
कुठल्या जॉबला लागू शकतो?
इंग्रजी येत नाही, लय वाचता लिहायला येत नाही, काय ग?
तुम्ही जास्त शाळेकडे लक्ष दिलं नाही.
कशामुळे ग?
आवी आणि तू अर्धे अर्धे मेंबर.
अगं आव्या ए अगं आव्या सुद्धा इंग्रजी हाणतोय.
50.
टायटल जर टाकलं का नाही या व्हॉट्सअप जर ते ही टाकलं का नाही त्यानं स्टेटस, इंग्रजी हाणतो तर इंग्रजी. पण मला इंग्रजी येत नाही. मला गणित येतं, मराठी येतं, हिंदी येतं, सगळं येतं, फक्त इंग्रजी मी अडाणी.
तिला येते लोक तिकडं बोलतात ना.
राजाला तर इंग्रजी आलंच पाहिजे, त्याची नववी पास आहे तो.
येते का इंग्रजी त्यांना?
राजा बी नववी पास आहे.
त्यांच्यामुळे मला बी येतं इंग्रजी वाचता, त्यांना येतं मग मला बी येतं.
अगं तुझं काय अगं ही मोठं मोठं रिपोर्ट दाखवती
शिकायला मला.
हा?
तू.
हा.
नाही म्हणजे खरं पण आहे, म्हणजे मी सगळ्याला सांगते बरं का, मी असं कामातल्या बाया धंदा म्हणजे असं माझी बहीण लय हुशार आहे बरं.
इंग्रजी, हिंदी.
आणि ते आहेच हुशार पण.
तरी बोलत
हुशार माणसाचं हुशार हे केलं.
नका हरभऱ्याच्या झाडावर चढवू पूनम तुपेला.
आहे का?
नका हरभऱ्याच्या झाडावर चढवू पूनम तुपेला.
तुम्हाला लावू.
वजनानं फांदी मोडल पूनम तुपे पडल एका कडेला.
अगं पण मी तुला खोटं, मी तुला एक प्रकार हरभऱ्याचं
पोरं
म्हणजे तुला सांगते, मोबाईल मधलं तुला सगळं माहिती आहे बरं का. परत तुला सांगते फॉर्म काय म्हणजे काय भरायचं म्हणलं, हे करायचं म्हणलं तर म्हणजे असं प्रयत्न प्रयत्न करत राहते तू. पण तसं मी आहे का नाही, ते कुठलं काहीतरी बघायचं म्हणलं का नाही, म्हणते काय काय सांग हे काय आहे ग? ते युट्यूबच्या ईमेल येत नव्हतं आपल्याला.
मला टायटल टायटल वाचायला नवीन नवीन आयडी खोलली.
आपल्याला कॉपीराईट पडल्याला सुद्धा कळत नाही तुला मला.
मला टायटलचं टायटल वाचायला लावायचं आहे का गं बरोबर?
हो, पण आता हुशार आहे.
बर बास. स्टॉप.
नाही पण माझ्या मला तर द्यावी परीक्षा अगं.
द्यायची की नाही 15ची?
ए, मी माझ्या नवऱ्याला नटावती.
चल ए, चल, 3-4 वाजल्या त्या बाद झालं, मस्त चेष्टा लय विषय झाला.
अगं आज मला जरा.